नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्राचीन अशी म्हणजे पुराण काळामध्ये घडलेली समुद्रमंथनाची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकायला तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे, कारण ही कथा हिंदू धर्मातील भागवत पुराण, महाभारत आणि विष्णू पुराण यामध्ये वर्णन केलेली आहे. यामध्ये कालगणना कशी केली जाते ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगते, जेणेकरून समुद्रमंथन घडून आत्ता किती वर्ष झाली हेही तुम्हाला त्यातून समजेल. समुद्रमंथन हे सत्ययुगात घडल्याचे मानले जाते. त्यामुळे हिंदू कालगणनेनुसार एक सत्ययुग म्हणजे सुमारे 17,28,000 वर्षे. त्यानंतर त्रेतायुग, द्वापरयुग आणि सध्या आपण कलियुगात आहोत, जे सुमारे 5126 वर्षांपूर्वी सुरू झाले, म्हणजेच काय इसवी सन 3102 बिफोर कॉमन इरा. याचा अर्थ असा होतो की समुद्रमंथनाला आता 17 ते 20 लाख वर्ष होत आलेली आहे. ही कथा तुम्ही संपूर्ण ऐका. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करते. ही कथा शुकदेव यांनी राजा परीक्षिताला सांगितलेली आहे. शुकदेव राजा परीक्षिताला म्हणतात, हे राजन, एकदा इंद्राच्या भेटीसाठी दुर्वास मुनी येत होते. इंद्र तेव्हा आपल्या ऐरावतावर बसला होता. दुर्वास मुनींना पाहून त्याने त्यांचा सत्कार करण्यासाठी म्हणून हत्तीवर बसूनच एक पुष्पमाला त्यांच्याकडे टाकली. ती पुष्पमाला हत्तीच्या पायी तुडवली गेली. दुर्वास मुनींचा यामुळे अपमान झाला. इंद्राने नम्र न होता बसल्या जागेवरूनच दुर्वास मुनींचा सत्कार करण्यासाठी म्हणून ती पुष्पमाला टाकली होती आणि इंद्राचा हा उद्धटपणा पाहून दुर्वास मुनींना अतिशय राग आला. त्यांनी इंद्राला तू दरिद्री होशील असा शाप दिला. संपत्तीने बेभान झालेला मनुष्य दरिद्री झाल्याशिवाय भानावर येत नाही असं म्हणतात, तर ते काही चुकीचं नाही आणि इंद्राच्या बाबतीत सुद्धा पुढे तसंच घडलं. इंद्राचे शापामुळे इंद्रपद गेले. त्याचा तिन्ही लोकातील प्रभाव यामुळे नष्ट झाला. स्वर्गाचे राज्य दैत्यांना मिळाले. पदच्युत झालेला इंद्र व इतर देव भगवंताला शरण गेले. त्यांनी भगवंतांना सांगितले, आमचा स्वर्ग आम्हाला परत मिळवून द्या. इंद्र म्हणाला की माझे इंद्रपद मला परत मिळवून द्या. भगवंतांनी सर्व देवीदेवतांना उद्देशून सांगितले की मी आता तुम्हाला तुमचे कल्याण कशात आहे ते सांगतो. तुम्ही आता समुद्र मंथन करा. त्यातून जे अमृत प्राप्त होईल ते तुम्ही प्यायलात तर तुम्हाला अमरपद प्राप्त होईल. पण या समुद्रमंथनासाठी तुम्हाला दैत्यांची मदत घ्यावी लागेल. त्यांच्या मदतीशिवाय हे शक्य होणार नाही. तेव्हा तुम्ही दैत्यांचा अनुनय करा, त्यांच्याशी संधी करा, त्यांना ही समुद्रमंथनाची कल्पना सांगा. अमृत प्राप्तीची लालसा त्यांच्यातही निर्माण होऊ द्या. मर्त्य प्राणीसुद्धा ज्याच्या प्राशनामुळे अमर होतात त्या अमृताच्या प्राप्तीसाठी दानव तुम्हाला नक्कीच मदत करतील. ज्या क्षीरसागराचे मंथन करायचे त्यात प्रथम औषधी वनस्पती, गवत, काड्या, झुडपे यांचे समर्पण करा. मदरांचल पर्वताची रवी करा आणि वासुकी नागाचा दोर करा. पण लक्षात ठेवा, हे कार्य जेवढे शक्तीचे आहे तेवढेच युक्तीचे सुद्धा आहे.
दानवांचा अनुनय केल्यामुळे ते खूप खुश होतील. त्यांच्याकडून कष्ट करून घ्या आणि त्या कष्टाच्या चांगल्या फळांचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही मंथन करायला लागलात की मी तुम्हाला सहाय्य करील. तुम्ही लोभ धरू नका आणि क्रोधसुद्धा करू नका. भगवंतांच्या सांगण्याप्रमाणे इंद्रादी सर्व देव दानवांकडे गेले. त्यांना सागर मंथनाची कल्पनाही सांगितली. या सागरामध्ये दडलेली अथांग संपत्ती आपल्याला मिळेल असे त्यांना सांगितले. या सागर मंथनामुळे सर्वांचेच कल्याण होईल असे देवांनी असुरांना सांगितले. पण हे सागर मंथन करण्यासाठी आम्हाला असुरांची मदत हवी आहे असेही देवांनी असुरांना सांगितले. असुरांनाही समुद्र मंथनाची कल्पना पटली. त्यांच्यातील वैरभाव काही काळाकरता का होईना दूर झाला. देव आणि दानव, सूर आणि असुर यांच्यात संधी झाला. सारे जण समुद्राच्या किनाऱ्यावर जमा झाले. संसार हाही एक समुद्रच आहे. संसार समुद्राचे मंथन करून ज्ञानरूप आणि भक्तिरूप अमृत प्राप्त करून घेणे हेच मनुष्याचे कर्तव्य आहे. युवा अवस्थेमध्ये असतानाच मनाची मद्रांचलाप्रमाणे स्थिर अशी रवी तयार करा, म्हणजेच मन स्थिर करा. संसाररूपी समुद्राचे मंथन करण्यासाठी ही मनरूपी रवी उपयोगी असेल. भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे समुद्राला वृक्षसंपत्तीचे समर्पण केले. मग मंदार पर्वताला प्रयत्नपूर्वक उचलले. अर्थात देव आणि दानव यांच्या सामूहिक प्रयत्नांमुळेच ते शक्य झाले होते. तो पर्वत उचलून समुद्रामध्ये नेला, पण तो त्या अथांग समुद्रामध्ये बुडू लागला. तेव्हा भगवान विष्णू तेथे अवतीर्ण झाले. त्यांनी कूर्मरूप म्हणजे कासवाचं रूप धारण करून त्या मंदार पर्वताला आधार दिला. त्याला आपल्या पाठीवर तोलून धरले. देवदानवांनी वासुकी नागाला प्रसन्न करून घेऊन त्याला सांगितले होते की समुद्रमंथन करून आम्ही अमृत काढणार आहोत आणि आणखीही बरीच संपत्ती या समुद्रमंथनातून प्राप्त होणार आहे. या कामामध्ये तू आम्हाला मदत कर. हा प्रचंड मोठा सागर घुसळण्यासाठी आम्ही मंदार पर्वताची रवी केली आहे. त्या रवीची तू आता दोरी हो. तू आम्हाला सहाय्य कर. आपल्याला अमृत देण्याच्या अटीवर वासुकीने त्यांना मदत करण्याची तयारी दाखवली. समुद्रमंथनाची सारी तयारी झाली. मंदार पर्वताच्या रवीला वासुकी नागाची दोरी गुंडाळली. वासुकीच्या शेपटीची बाजू देवांनी धरली आणि त्याच्या तोंडाची बाजू दानवांनी धरली. देवांनी भगवंतांचा जय जयकार केला. दानवांनी राजा बलीचा जय जयकार केला आणि समुद्रमंथनाला अखेर सुरुवात झाली. समुद्रमंथनातून पहिली गोष्ट बाहेर निघाली ती म्हणजे विष. त्या विषाचं नाव होतं हलाहल विष. ज्याची विष स्वीकारायची तयारी नाही त्याला अमृत देखील मिळत नाही. निंदा हे विष आहे, प्रतिकूलता हे देखील विषच आहे. विषप्राशन कोण करेल असा प्रश्न निर्माण झाला तेव्हा देवांनी श्री शंकराला ते विष प्राशन करण्याची विनंती केली.
तेव्हा पार्वतीने शिवशंकरांना सांगितले, हे सगळे देव स्वार्थी आहेत, त्यांच्या स्वार्थासाठी ते तुम्हाला विष प्यायला सांगत आहे. तेव्हा पार्वती मातेची समजूत काढताना शिवशंकर असे म्हणाले, हे देवी पार्वती, ज्या गोष्टीने जगाचे कल्याण होणार असेल, दुसऱ्याचे कल्याण होणार असेल, दुसऱ्याचे दुःख दूर होणार असेल, त्या गोष्टीच करण्यासाठी शंकर तयार आहे. शेवटी शिवशंकरांनी समुद्रमंथनातून निघालेले ते हलाहल नावाचे विष प्राशन केले, पण त्यांनी ते पोटात उतरू दिले नाही, कंठातच ठेवले. विष नेहमी गळ्यातच ठेवावे. कुणालाही कधी कडवटपणाने बोलून विष तोंडाद्वारे बाहेर काढू नये, ते कंठातच ठेवावे. विष जसे तोंडाबाहेर काढू नये तसेच ते पोटातही ठेवू नये. या जगामध्ये युद्ध, मारामारी, भांडणे या गोष्टी विष पोटात ठेवल्यामुळेच होतात. विष फारच जाळत असेल तर भगवंताचे नाम घ्यावे. भगवंतांच्या नामामुळे विषाचे अमृत होते. शिवशंकरांनी भगवंताचे नाम घेतच ते हलाहल नावाचे विष प्राशन केले होते. मनुष्याने मनाला मद्रांचलप्रमाणे स्थिर करावे, म्हणजे संसाररूपी सागरातून भक्तिरूप आणि ज्ञानरूपी अमृत बाहेर येते. हे अमृत प्राशन केल्यामुळे मनुष्य अमर बनतो. जगाच्या कल्याणासाठी शिवशंकरांनी हलाहल विषाला प्राशन केले. हे वर्तन म्हणजे साधुपुरुषाचे वर्तन आहे. साधूजन सर्वसामान्यांचे दुःख दूर करतात, त्यासाठी स्वतः ते दुःख सहन करत असतात. शिवशंकरांनी विषप्राशन केल्यानंतर परत एकदा समुद्रमंथन सुरू झाले आणि आता या मंथनातून कामधेनू म्हणजे कामधेनू नावाची एक गोमाता बाहेर आली होती. ही कामधेनू ब्राह्मणांना दान करण्यात आली. कामधेनू हे संतोषाचे प्रतीक आहे. ते ब्राह्मणांना दान करण्यात आले. त्यानंतर उच्चश्रवा नावाचा घोडा निघाला. घोड्याला पाहून दैत्यांचे मन लालचावले. त्यांना खुश करण्यासाठी देवांनी तो घोडा दैत्यांना दिला. उच्चश्रवा हे कीर्तीचे प्रतीक आहे. मन कीर्तीत अडकले तर अमृत काही मिळत नाही. समुद्रमंथन चालूच होते. मग समुद्रमंथनातून ऐरावत नावाचा हत्ती बाहेर आला. हा सूक्ष्मदृष्टीचे प्रतीक आहे. सूक्ष्मदृष्टी म्हणजे आत्मदृष्टी. त्यानंतर पारिजातक आणि अप्सरा निघाल्या. त्या दोन्ही गोष्टी देवपक्षाला मिळाल्या. यानंतर साक्षात लक्ष्मी माता प्रकट झाली. दैत्यांना वाटले की ही आपल्यालाच मिळावी, पण मला मिळाली तर फार चांगले असा विचार करून ती मिळते असं नाही. ती कुणाच्याही इच्छेच्या अधीन नाही, ती स्वाधीन आहे. ती म्हणाली, कोणाला वरायचे, कोणाकडे जायचे हे स्वतः मी ठरवीन. ती हातामध्ये वरमाला घेऊन निघाली. सारेजण तिच्याकडे आशेने पाहत होते. त्यामध्ये देव होते, दानव होते, ऋषीमुनी होते. ऋषींना पाहून लक्ष्मी म्हणाली, ऋषी ज्ञानी आहेत, तपस्वी आहेत, पण ते क्रोधी आहेत. केवळ ज्ञान आणि तप यामुळे फळ मिळत नाही, त्याला भक्तीची देखील साथ असावी लागते.
देवांना पाहून लक्ष्मी माता म्हणाली, देव महापुरुष आहेत हे जरी खरे असले तरी ते कामनेचे दास आहेत. पुढे परशुराम बसले होते. त्यांना पाहून ती म्हणाली, हे जितेंद्रिय आहेत पण निष्ठुर आहेत, हे चालणार नाही. पुढे मार्कंडेय ऋषी बसले होते. ते तेजस्वी आणि देखणे होते, पण ते लक्ष्मीकडे पाहतही नव्हते. त्यांना लक्ष्मीचा मोह नव्हता. नंतर लक्ष्मीचे लक्ष शिवशंकरांकडे गेले. तेव्हा ती म्हणाली, शिवांचा स्वभाव मंगल आहे पण त्यांचा वेश अमंगल आहे. शिवशंकरांच्या बाजूला भगवान नारायण म्हणजे साक्षात भगवान श्रीहरी विष्णू उभे होते. तेथे लक्ष्मी थांबली. तिचे मन त्यांच्यावर लुब्ध झाले. माता लक्ष्मीने भगवान विष्णूंनाच वरमाला घातली. सर्वांनी लक्ष्मी नारायणांचा जय जयकार केला. नंतर पुन्हा समुद्रमंथन सुरू झाले. आता काय उत्पन्न होईल याची उत्कंठा सगळ्यांनाच लागली होती. त्यातून वारुणी मदिरादेवी निघाली. ती दैत्यांच्या पक्षात गेली. दारू म्हणजे दैत्यांचे लक्षण होऊन गेले. त्यानंतर धन्वंतरी नारायण अमृतकुंभ घेऊन प्रकट झाले. त्यांनी तो अमृतकुंभ दैत्यांच्या हवाली केला. अमृत प्राशन करण्यासाठी दैत्यांमध्ये स्पर्धा सुरू झाली. त्यांच्यामध्ये कलह देखील निर्माण झाला. अमृताचा कलश मिळावा म्हणून दैत्यांमध्ये झोंबाझोंबी सुरू झाली. आपल्या हातून अमृतकुंभ गेला याचे देवांना वाईट वाटत होते. ते विष्णूंकडे येऊन म्हणाले, ज्याच्यासाठी हे समुद्रमंथन केले तो अमृतकुंभ तर दैत्य म्हणजे राक्षसच घेऊन गेले. आता आपण काय करायचे? विष्णूंनी त्यांना शांत राहण्यास सांगितले. त्यांनी मोहिनीचे म्हणजे स्त्री देवतेचे एक रूप घेतले, ज्याला भगवान विष्णूंचा मोहिनी अवतार असं म्हटलं जातं, आणि तो भांडणाऱ्या दैत्यांमध्ये जाऊन उभा राहिला. म्हणजे भगवान विष्णू मोहिनी अवतार घेऊन दैत्यांमध्ये जाऊन उभे राहिले. त्या सुंदर मोहिनीला पाहून दैत्य भुलले. सगळेजण तिच्याकडे गेले आणि तिला म्हणाले, हे सुंदरी, आम्ही खूप कष्ट करून हे अमृत मिळवले आहे. ह्या अमृतामुळे आता आमच्यातच भांडणे लागली आहेत. तूच काय तो न्याय कर. तू आम्हाला हे अमृत वाटून दे. असे म्हणून दैत्यांनी तो अमृतकुंभ मोहिनीच्या हवाली केला. मग मोहिनीने दैत्यांना सांगितले की आज तुम्ही उपवास करा, उद्या मी सगळ्यांना ह्या अमृताचे सारखे सारखे वाटप करील. दुसऱ्या दिवशी देवांची आणि दैत्यांची वेगवेगळी पंगत बसली. मोहिनी पहिल्यांदा दैत्यांच्या पंक्तीत वाढायला गेली. मोहिनीच्या रूपावर भाळल्यामुळे साऱ्या दैत्यांचे लक्ष फक्त तिच्याकडेच होते. ती काय बोलते आहे, ती काय करते आहे याच्याकडे कुणाचेच लक्ष नव्हते. तिने दैत्यांना सांगितले, ह्या अमृतकुंभातील वरचे अमृत पातळ आहे आणि खालचे अमृत दाट आहे. वरचे पातळ अमृत मी देवांना देते आणि तुमच्यासाठी मी दाट अमृत राखून ठेवते. दैत्यांचे मोहिनीच्या बोलण्याकडे लक्ष कुठे होते. मोहिनी देवांच्या पंक्तीत आली आणि तिने देवांना अमृत द्यायला सुरुवात केली. राहू नावाच्या दैत्याला वाटले ह्यामध्ये काहीतरी कपट आहे, म्हणून तो देवांचे रूप घेऊन चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये जाऊन बसला. ही गोष्ट मोहिनीच्या लक्षात आली, पण पंक्ती प्रपंच नको म्हणून तिने राहूला देखील अमृत वाढले.
चंद्र हा मनाचे स्वरूप आहे, सूर्य हा बुद्धीचे स्वरूप आहे. मनुष्य जेव्हा हाताने आणि जिभेने भक्ती करतो तेव्हा त्या भक्तीमध्ये राहू विघ्न करत नाही. पण मन आणि बुद्धी जेव्हा भगवंतांच्या ध्यानामध्ये स्थिर होऊ लागते तेव्हा मात्र राहूरूपी विघ्ने त्रास देऊ लागतात. मन बुद्धीला ज्ञानरूपी अमृत मिळते तेव्हा राहूरूपी विघ्ने त्रास देऊ लागतात. चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये बसलेला राहू जेव्हा अमृत पिऊ लागतो तेव्हा भगवंत सुदर्शन चक्राने त्याचे डोके उडवतात. पण राहूच्या तोंडामध्ये अमृत असल्यामुळे त्याचे शिर अमर होते, त्याचे धड मात्र मरण पावते. देवांना अमृताचे वाटप करून झाल्यावर तो अमृतकुंभ मात्र रिकामा होतो. रिकामा कुंभ घेऊन मोहिनी दैत्यांच्या पंक्तीत येते आणि तोच रिकामा कुंभ तेथेच ठेवून ती आपले मोहिनी रूप टाकते आणि विष्णू रूप धारण करते. विष्णू गरुडावर आरूढ होऊन दूर निघून जातात. देवांनी आपल्याला फसवले आहे हे लक्षात येताच दैत्य चिडतात आणि त्यांचे आणि देवांचे पुन्हा एकदा युद्ध सुरू होते. जेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलेले असते तेव्हा तिथे शिवशंकर नसतात. नारद शिवशंकरांना जाऊन सांगतात की विष्णूंचे मोहिनी रूप पाहण्यासाठी लवकर चला. शिवशंकर पार्वतीसह वैकुंठामध्ये येतात. विष्णूंना आपल्या निजरूपामध्ये पाहून शिवशंकर त्यांना विनंती करतात की आम्हाला तुमचे मोहिनी रूप पाहायचे आहे. थोड्याच वेळामध्ये भगवान विष्णू जाऊन तिथे एक बगीचा निर्माण होतो आणि त्या बगीचामध्ये एक सुंदर तरुणी विहार करताना भगवान शिवशंकरांना दिसते. मोहिनीचे ते अलौकिक रूप पाहून भगवान शिवशंकरही मोहित होतात. तेथे ते स्वतःला, त्यांच्याबरोबर असलेल्या त्यांच्या पत्नीला म्हणजे पार्वतीला आणि सगळ्यांनाच विसरून जातात. त्या मोहिनीबरोबर आपले मिलन व्हावे या उत्कट इच्छेने ते तिच्याजवळ जातात तेव्हा तिथे लगेच चतुर्भुज नारायण प्रकट होतात. हरिहराचे मिलन होते. ह्या अनुभवातून शिवशंकर मनुष्याला असे सांगतात की हरिस्मरण आणि हरिकीर्तन यामुळे मनुष्य मोहातून वाचू शकतो. मोहिनी ही भगवंताची माया आहे. त्या मायेतून पार जाणे हे साध्या माणसाचे काम नाही. दृढ मनोबल असलेल्या पराक्रमी भक्ताचे हे काम आहे. मोठमोठे संत आणि महात्मे ह्यांनी सुद्धा भगवंताच्या मायेपुढे हार मानलेली आहे. मदरांचल उचलणे, कासवाचे रूप घेऊन तो मदरांचल आपल्या पाठीवर तोलून धरणे, समुद्रमंथनामध्ये देवांना मदत करणे, मोहिनीचे रूप घेऊन दैत्यांना मोहविणे, देवांना अमृत देणे ही कार्य करणारा साक्षात चतुर्भुज नारायणच होता. हे चरित्र ऐकल्यामुळे मनुष्य ज्ञानी होतो. आता पुढच्या भागामध्ये शुकदेवांनी परीक्षित राजाला बली आणि वामनाची कथा सांगितलेली आहे, ती आपण ऐकूया. तुम्हाला बली आणि वामनाची कथा ऐकायला आवडेल का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला समुद्रमंथनाची कथा कशी वाटली तेही सांगायला अजिबात विसरू नका. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.